नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कारण सध्या सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक घरामध्ये नळाद्वारे पाणी देण्यासाठी जिल्ह्यात जीवन मिशन योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात कोट्यवधी रुपयांची कामे सुरू आहेत आणि ही योजना जनतेच्या कल्याणासाठी राबवली जात आहे. परंतु याबाबतीत जनतेकडून तक्रारी येताना दिसत आहेत. विशेषतः सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, पलूस कडेगाव, मिरज, खानापूर, तासगाव आणि वाळवा या तालुक्यात या योजनेच्या अंतर्गत कामे चालू आहेत. परंतु या तालुक्यातील गावांमध्ये या योजनेची कामे चांगल्या पद्धतीने झालेली दिसत नाही. तसेच अजून देखील कामे पूर्ण झालेली दिसत नाहीत. परंतु काही अधिकारी वर्ग आणि ठेकेदार सरळ सांगतात की या योजनेची कामे चांगली झालेली नाहीत, हे सर्रास चुकीचं आहे. त्यामुळे या कामाची कायदेशीररित्या विभागीय आयुक्तांमार्फत आणि आपल्यामार्फत तपासणी करण्यात यावी. कारण जनतेसाठी जो निधी आलेला आहे त्याचा योग्य वापर होणं गरजेचं आहे, परंतु तसं होताना दिसत नाही. म्हणून प्रशासनाला विनंती करत आहोत की जलजीवन मिशन अंतर्गत संपूर्ण कामाची माहिती देण्यात यावी, कोणत्या ठेकेदारांनी काम केलं आहे यांची यादी देण्यात यावी. कारण जनतेचा पैसा वाया जाणं हे कायद्यानं चुकीचं आहे. त्यामुळे शासनाला फसवून जनतेचे नुकसान करणाऱ्या आणि निष्काळजीपणे काम करणाऱ्या अधिकारी वर्गावर आणि ठेकेदारांवर कारवाईही झालीच पाहिजे आणि यासाठी तपासणी आपणामार्फत सुरू करण्यात यावी. लवकरच आमच्या संघटनेच्या वतीनं सर्व तपासणी करून मोठे आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत. त्यामुळे लवकरच भ्रष्टाचार बाहेर निघेल आणि आपण याबाबतीत सर्व माहिती देऊन सहकार्य करावे ही विनंती. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय मिलिंद विष्णू साबळे सर.